नमस्कार, G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
आता मोठ्या शहरात जाण्याची गरजच नाही, कारण कोणतंही लोखंडी मेटल कटिंग सोपं झालंय. कोणताही लोखंडी पत्रा कट करणं, डिझाईन करणं यासाठी कर्जत तालुक्यातील पिंपळवाडी या ठिकाणी कंपनीत अत्याधुनिक अशी लेझर कटिंग मशीन उपलब्ध झाली आहे. कर्जत, जामखेड, श्रीगोंदा, करमाळा, भिगवण यासह परिसरातील व्यावसायिकांसाठी मोठा फायदा. या लेझर मशीनमध्ये होणार पॉईंट फाईव्ह ते बारा एम एम आकारापर्यंत कटिंग. लोखंड आणि पत्र्याच्या शीटला पाहिजे तो आकार दिला जाणार. तर हे मशीन कम्प्युटरद्वारे ऑपरेट होणार असून आपण पाहिजे ती डिझाईन पाहिजे त्या आकारामध्ये कटिंग करून घेऊ शकतो. यामुळं अत्याधुनिक दरवाजे त्याचप्रमाणे इतर सर्व साहित्य पाहिजे त्या डिझाईनमध्ये कट करून मिळेल. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या प्रेस्टिन पीक टेक्नॉलॉजी या कंपनीला. ठिकाण पिंपळवाडी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. संपर्क अठ्याहत्तर आठशे ऐंशी पंचावन्न पाचशे छत्तीस.
कर्जत येथील न्यायालयामध्ये राष्ट्रीय लोक न्यायालय आगळ्या वेगळ्या पद्धतीनं साजरे करण्यात आले. न्याय या न्यायालयाचे उद्घाटन वरिष्ठ स्तर न्यायालयाचे न्यायाधीश दीपक गिरी व न्यायमूर्ती एम डब्ल्यू शेख यांच्या हस्ते झाले. यावेळी कर्जत तालुका वकील संघटनेचे अध्यक्ष कैलास शेवाळे, उपाध्यक्षा प्रतिभा रेणुकर, सचिव काकासाहेब पांडोळे, ज्येष्ठ विधिज्ञ उत्तमराव नेवसे, गोपाळराव कापसे आदींसह वकील संघाचे सर्व सदस्य व मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. या लोक न्यायालयामध्ये एका कुटुंबाची विस्कटलेली घडी पुन्हा सुरळीत करण्याचे काम ॲडव्होकेट नेवसे व ॲडव्होकेट ब्रह्मे यांच्या पुढाकारातून झाले. अतिशय किरकोळ कारणावरून पती पत्नीमध्ये झालेला वाद या न्यायालयामध्ये सोडवण्यात आला आणि अनोखे उद्घाटन या ठिकाणी झाले. दोन्ही वकिलांनी पुढाकार घेत दाम्पत्यास एका राष्ट्रीय लोक न्यायालयामध्ये हा खटला माघारी घेण्यासाठी मनोमिलन घडवून आले. न्यायमूर्ती गिरी व न्यायमूर्ती शेख यांनी गुलाब पुष्प देऊन या दोघांचा यावेळी सत्कार केला. यावेळी बोलताना न्यायमूर्ती गिरी म्हणाले, लोक न्यायालयाचे महत्त्व अतिशय मोठे आहे. या न्यायालयामध्ये दिलेला निकाल कुठेही अपील करता येत नाही. ॲडव्होकेट नेवसे म्हणाले की हा खटला माझ्याकडे घटस्फोटासाठी आला होता, मात्र दाम्पत्यामध्ये काही किरकोळ गैरसमज दूर करून या ठिकाणी हे प्रकरण न्यायालयामधून घटस्फोटापर्यंत न नेता या दोघांचा संसार पुन्हा एकदा सुरळीत करण्याचे काम या ठिकाणी करण्यात आले. या सर्व कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. अशा पद्धतीने कर्जतील लोक न्यायालय अनोख्या पद्धतीने साजरे करण्यात आले.
यांचं आपसामध्ये अ, मिटलं आहे आणि ही नंदिनी आज अ, पुंडलिक यांच्याकडे नांदत जात आहे आणि यांचा संसार सुखाचा होणार आहे, इथून पुढं आणि फुलासारखा फुलणार आहे. आणि हे प्रकरण आज रोजी लोकन्यायालयात मिटलं.
वरिष्ठ न्यायाधीश माननीय गिरीसाहेब, कर्जत कोर्टाचे दुसरे न्यायाधीश माननीय शेख साहेब, कर्जत पोलीस स्टेशनचे माननीय पोलीस निरीक्षक मोहित साहेब, कर्जत बार असोसिएशनच्या उपाध्यक्षा प्रतिभाताई रेणुकर, बागल साहेब, त्याचबरोबर वकील संघाचे सर्व सदस्य आणि या लोकन्यायालयामध्ये तडजोडीसाठी आलेले सर्व पक्षकार, बँकेचे अधिकारी, सर्व महिला वर्ग, आपण या ठिकाणी मागच्या लोकन्यायालयामध्ये आचारसंहितेमध्ये लोकन्याय आल्यामुळं ते लोकन्यायालय रद्द झालं होतं व त्याच्यानंतरचं आज हे लोकन्यायालय आज या ठिकाणी ठेवलेलं आहे. आपण पाहतो की लोकन्यायालय ही संकल्पना आपण गाव पातळीवरती पहिले ग्रामपंचायत असायची, गावामधील प्रतिष्ठित एक पाच लोक असायचे की त्यांच्याकडं काही गावात तक्रार झाली, एखाद्याचे बांध हे झाला, भांडणं झाली तर त्या पंच कमिटीकडं न्यायनिवाडा व्हायचा आणि ते पंच कमिटीचे निर्णय देईल ते मान्य करायचे. त्याच पंच कमिटीचा नंतर लोप पावत गेला आणि म्हणून त्याच्या माध्यमातून आता सुप्रीम कोर्टाने हे लोक अदालत म्हणजे तुम्हीच तुमचे निर्णय स्वतः आपसात तडजोडीने मिटवायचे, परंतु त्याला न्यायिक पद्धतीने मिटवायचे आणि न्यायिक पद्धतीने त्याला कोर्टामध्ये लोकन्यायालयामध्ये तडजोड करवायची. आपण लोकन्यायालयामध्ये तडजोड केल्यानंतर याच्यावरती कुठलंही अपील चालत नाही, अपील करता येत नाही, हे फायनल निर्णय होतो लोकन्यायालयाचा. आणि म्हणून लोकन्यायालयाला इतकं उच्च दर्जाचा लिगल स्टेटस दिलेला आहे. आणि म्हणून आपण सर्व पक्षकारांनी आपल्या स्वतःचा वेळ पैसा वाचवण्यासाठी लोकन्यायालयामध्ये जास्तीत जास्त प्रकरणं मिटवण्यासंदर्भात माननीय गिरीसाहेब असतील, शेख साहेब असतील, हे प्रयत्न करतात. प्रत्येक मॅटर ते विचारतात की लोकन्यायालयामध्ये ठेवून मिटेल का, आपल्या तडजोड होईल का. काही ठिकाणी या ठिकाणी आमच्या कर्जत कोर्टामध्ये चार जण मध्यस्थ म्हणून वकील नेमलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून प्रकरणं तडजोड करण्याचा प्रयत्न केला जातो. आपण गाव पातळीवर किंवा आपल्या गावकऱ्यांचे जे प्रतिष्ठित नागरिक असतात ते मध्यस्थीने काही प्रकरणं मिटवतात. आपण पाहतो की महिलांची मोठ्या प्रमाणात आपण आज एका ठिकाणी एकशे पंचवीसची प्रकरणं दाखल होत आहेत. आता वरिष्ठ न्यायालय कर्जत कोर्टामध्ये आलेलं आहे, त्या ठिकाणी मुलींचे लग्न झाल्यानंतर पाच सहा महिन्यामध्ये लगेच तडजोडीने सोडचिठ्ठी मिळण्यासाठी प्रकरण दाखल केले जातात. ही प्रकरणं थोडीफार थांबली पाहिजेत, कारण की आपली भारतीय संस्कृती ही कुटुंब व्यवस्था ही खूप उच्च प्रतीची आहे. देशामध्ये भारतीय संस्कृतीला खूप मोठा मान आहे, परंतु ती संस्कृती आता काही काळामध्ये लोप पावत चाललेली आहे असं वाटतंय. आणि म्हणून सर्वसामान्यांनी कायद्यामध्ये अडकता न अडकता त्या ठिकाणी आपली प्रकरणं वादविवाद न वाढवता, कारण की आपण तुम्ही
कर्ज कर्जत तालुक्याच्या वतीने आणि कर्जत न्याय कर्जत वकील संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि माननीय उच्च न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे आज आपण ह्या वर्षाचं दुसरं लोक अदालत दोन दुसरं लोक अदालत आयोजित केलेलं आहे. लोक अदालतची संकल्पना जी आहे, की लोक अदालतची संकल्पना चांगली आहे, कारण आपण पाहतो की नियमित कोर्टामध्ये अनेक म्हणजे कितीतरी वेळा आपल्याला फेरफाटी घ्यावा घ्यावा लागतात आणि एकदा न्याय मिळाला म्हणून तर पुन्हा अपील असते आणि अपील अपील करत आपलं आयुष्यच निघून जातं. तर हे टाळण्यासाठी आणि ह्या लोक अदालतमध्ये का थोडंसं आपण मागे सर एक पाऊल मागे सरावे, पुढच्यानी एक पाऊल मागे सरावे, म्हणजे असं करून आपण जास्तीत जास्त लोक अदालतमध्ये प्रकरण निकाली काढावे. कारण आपण पाहतो की आता वेळही झालेला आहे, लवकर चालू करायचं आहे, त्यामुळं ह्या लोक अदालतचा फायदा जास्तीत जास्त लोकांनी घ्यावा एवढं म्हणून मी दोन शब्द.
संदर्भात उपस्थित असलेले दिवाणी न्यायालयाचे वरिष्ठ न्यायाधीश सन्मान श्री गिरी साहेब, न्यायाधीश सन्मान श्री शेख साहेब, वकील संघाचे अध्यक्ष सन्मान श्री शेवाळे साहेब, वकील संघाचे उपाध्यक्ष रेणुकर मॅडम, तसेच सचिव सन्मान श्री पांडुळे साहेब, तसेच आवर्जून उपस्थित असलेले सन्मान श्री मुळूक साहेब आणि या ठिकाणी समोर उपस्थित असलेले सर्व पक्षकार बंधू आणि भगिनींनो, या ठिकाणी कार्यक्रमाचं दीपप्रज्वलनानं उद्घाटन झालेले आहे. जास्तीत जास्त लोकांनी आपले प्रकरणं लोकन्यायालयात आज ठेवलेले आहेत, ते तडजोड करून मिटवावीत अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि कार्यक्रमाचं दीपप्रज्वलन झाल्यानंतर कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.